नमस्कार मंडळी, भारती होम किचनमध्ये आपले स्वागत आहे. शुभ सकाळ. आज मस्त आपण एक नवीन रेसिपी, त्यासाठी कारले घेतलेले आहे आणि ते मसाल्याचे करणार आहोत आपण. कारले बघू शकता, आता आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत कारल्यांना. आधी त्याच्यात मीठ टाकणार आहे थोडेसे, कारण की याच्यावरची घाण वगैरे निघून जाते. एक पाच मिनिट आपण पाण्यात ठेवणार आहे आणि नंतर हे पाणी सर्व फेकून देणार आहे. आता हे पाणी आपण काढून टाकणार आणि दुसरे नवीन पाण्याने पुन्हा एकदा धुणार आहे. बघू शकता सगळी डस्ट निघून जाते त्याच्यावाली. पुन्हा दुसऱ्या पाण्याने
चाललं ना.
मस्तपैकी आपण कारल्यांना दोन दोन फाक करून घेणार आहे. आपण वाटल्यास तर हे सोलूनही घेऊ शकतो, पण मी काही सोलून घेत नाही. तरी एक कारलं तुम्हाला दाखवणार आहे मी सोलून.
म्हणलं
या प्रकारे आपण सोलून घेणार आहे, कारण काही ना आवडतं पण मी नाही सोलणार, एक तुम्हाला दाखवण्यासाठी सोलून दाखवत आहे.
बटन खराब झालं.
अशी पण आपण अशा कारल्याची भाजी रेसिपी केली, कडू होत नाही अजिबात.
काय हा, तुम्ही फोन लवकर काय झाला?
पिल्लरच्या सहाय्याने आपण याच्यातले बी वगैरे काढू शकतो, खात नसेल तर. फिरवले का ॲटोमॅटिक ते बी निघून जातात, आपल्याला काही कापाची वगैरे गरज पडत नाही. मग बघू शकता एकदम सोपी आहे हे पहा. बिया वगैरे खात असल्या तर राहू द्यायच्या, नसन खाता काढून टाकणार. बघू शकता आपण किती इझीपणाने निघालेले आहे. आणि हा आपण कारलं सोलून घेतलेला आहे, तेही तुम्हाला काढून दाखवते. कोवळे वगैरे बी असले तर काढून घ्यायचे. बघू शकता मसाला भरण्याला सोपा जातो. किती छान वाट्या तयार झालेल्या आहे कारल्याच्या. बघू शकता आपण, हा कवळे आहे, बघू शकता. थोडेसे पाणी बुडेल, कारले बुडेल एवढे पाणी टाकून आपण कारले पाच मिनिटासाठीच उकडणार आहोत. आणि मीठ टाकणार याच्यात, बघू शकता मीठ. आणि गरम झाल्यावर आपण कारल्याच्या टाकून देणार आहे. आता कारले बुडेल इतकेच पाणी टाकलेले आहे आपण. कारले आपले उकडून झालेले आहे, बघू शकता आपण.
त्यासोबतच आपण काही मसाले काढलेले ते पाहून पाहून घेणार आता. खोबरे आहे किसलेले, डाळे आहे, फुटाण्याची डाळ आहे, शेंगदाणे आहे आणि तीळ आहे. आणि इकडं काज कांदे भाजण्यात ठेवलेले आहे आणि आल्याचा तुकडा घेतलेला आहे, लसणाचे पाकळ्या आहे दहा ते बारा आणि कोथिंबीर आहे हिरवीगार मस्तपैकी. आता हे सर्व साहित्य आपण भाजून घेणार आहोत एकदम खरपूस होईपर्यंत, एकदम मध्यम गॅसवरच. आणि खोबरे आणि फुटाण्याची डाळ आपण भाजून घेणार आहे. ह्या साईडला आपण कांदे भाजण्यात ठेवलेले बघू शकता आपण. आता हे मध्यम गॅसवर मस्तपैकी थोडेसे तेल टाकणार आहे आणि भाजून घेणार आहे. आधी मी एक रेसिपी अपलोड केलेली आहे कारल्याची, तीही नक्की बघा. शेंगदाणे काढून घेऊन आता थोडेसे भाजले का भांड्याचा पसारा न करता आपण एकाच भांड्यात सगळं व्यवस्थित करून घेणार आहे. ह्याच ह्याच कढईत आपण फोडणी देणार आहे आणि ह्याच कढईत मसाले भाजणार आहे. बघू शकता आपण शेंगदाणे काढून घेऊ, मस्तपैकी भाजलेले आहे. बघू शकता थोडेसे तेल, सर्व साहित्य एकत्रच भाजणार आहे आता आपण. तीळ पण उडणार नाही आणि फुटाळ्याची डाळ आधीच भाजलेली असते म्हणून त्याला काही जास्त लागत नाही. आणि खोबरे एकदम किसलेले पटकन जातात, त्यासाठी आपण सर्व साहित्य एकत्र भाजणार आहोत. बघू शकता आपण तीळ अजिबात उडत नाहीये भाजून गेली तरी पण. छान खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घेणे आहे. जाळणं वगैरे नाही त्याला, काळे वगैरे करणं नाही आहे, एकदम ब्राऊन बघू शकता आपण. आता काढून घेणार सर्व साहित्य भाजलेले. भाजून घेतलेले कांदे तेही थोडेसे तेलात तळून घेणार आहे, छान लागतात ते पण. राहिलेला कच्चापणा निघून जातो. चुलीत चुलीत कधी भाजले कांदे तर मग काही तळण्याची वगैरे गरज पडत नाही. आता शेवटी गॅसच आहे ना, फोडून घ्यायचं त्याला. कांदाही व्यवस्थित भाजून झालेला आहे आणि आता आपण काढून घेणार आहे. आणि सर्व साहित्य आता मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. गॅस बंद करणार. पाणी न टाकणं याच्यावर आपल्याला मिक्सरमधून काढून घेणार आहे. कोथिंबीर आले आणि लसणाच्या पाकळ्या धुवून घेतलेली कोथिंबीर आहे.
जाडसरच काढणे आपल्याला मिक्सरमधून ही पेस्ट. आता एका डिशमध्ये काढून घेणार आहे आणि त्याच भांड्यात आपण पूर्ण हे साहित्य भाजून घेतलेले मिश्रण आता काढून घेणार आहे, पुन्हा फिरवून घेणार आहे आणि जाडसर भरड करण्यासारखे करणार आहे, ओबडधोबडत खूप छान होते. पुढचे मसाले तुम्हाला दाखवतेच मी मिक्सरमधून. शेंगदाणे, खोबरे, तीळ, फुटाण्याचे डाळ, भाजलेले कांदे, व्यवस्थित सर्व मसाला जेवढे मावेल त्यामुळे मिक्सरच्या भांड्यात आपण दोनदा करणार आहे थोडे थोडे करून. बघू शकता मिक्सरमधून मस्तपैकी जाडसर काढून घेतलेले आहे सर्व साहित्य. आता याच्यात आपल्याला पुढचे मसाले टाकून घेणार आहे. सर्व मसाला हाताने काढून घ्यायचा ना, जास्त बारीक नाही आणि जास्त पाणी न टाकता काढलेले आहे, ओबडधोबडच काढलेले आहे. बघू शकता आपण. यासोबतच अर्धी आपण पेस्ट याच्यात टाकणार आहे आणि अर्धी आपण फोडणीला टाकणार आहे कारल्याची. आता याच्यात मसाला टाकून घेणार. हळद, कांदा लसूण मसाला आहे दोन चमचे, लाल तिखट एक चमचा, आपल्याला जशी तिखट खात असेल त्याप्रमाणे काश्मीरी लाल तिखट आणि घरगुती काळा मसाला टाकणार आहे एक चमचा, मीठ. आता व्यवस्थित मिक्स करणार. पाण्याचा हपका द्या, नाही तर एक चमचा तेल टाकू शकता आपण. हे व्यवस्थित भाजलेले आहे आणि त्याला ओलसरपणा पण आहे, बाइंडिंग पण मस्त होते. कारल्याचे पाणी आपण फेकून न देता पिऊ पण शकता. चला आता व्यवस्थित मिक्स झालेला आहे मसाला. आता याला थोडे थोडे दाबून दाबून आपण मसाले भरून घेणार आहे. बघू शकता आपण व्यवस्थित दाबून दाबून भरून घ्यायचा मसाला. जेवढे मावेल तेवढे मसाले भरून घ्या दाबून दाबून, निघणार नाही मसाला याच्यातून. बघू शकता ते भारी झालेलं आहे. व्यवस्थित मसाला भरलेला आहे दाबून दाबून मी. उरलेला मसाला आपण रेसिपी टाकणारच आहोत.
भाजलेल्या आणि आता टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो मस्तपैकी फ्राय झालेला आहे. आता कारला टाकून घेणार आपण. एक दोन मिनटं फ्राय झाले का आपण आलं लसणाची पेस्ट टाकणार आहे. आलं लसणाची पेस्ट अजिबात कडू होणार नाही. या प्रकारे आपण कारले केले तर खूप छान भाजी होते. पण रस्सा भाजी किंवा ड्रा अशी कोरडी पण करू शकतो आपण कारल्याची भाजी. हळूवारपणे हलवून घ्यायची त्याला. बघू शकता व्यवस्थित फ्राय झालेले आपले कारले. आता आपण याच्या पुढचा मसाला राहिलेला तो मसाला टाकून घेणार आहे. तो मसाला काही ठेवणार नाही. आणि इकडे थोडेसे पाणी ठेवलेले आहे गरम मी भाजी टाकण्यासाठी. आपण असे ड्राय पण करू शकतो, कोरडी पण करू शकतो. आपल्याला जास्त ढवळ ढवळ नाही करणं आहे, कारण की कारले आता शिजण्यात आलेले आहे आणि ते फुटतात. मग मध्यम गॅसवर आहे. आणि मेदुताई धन्यवाद, तुम्ही माझी रेसिपी पाहता आणि मला प्रोत्साहित केलं कारल्याची भाजी टाकण्यासाठी. धन्यवाद. पाणी टाकून घेणार आहे आपल्याला थोडेसे भाजी लागेल तसे. झाकण काही वगैरे ठेवणार नाही याच्यावर, पटकन होतात ते. आता पाच मिनटं आपण मध्यम गॅसवरच भाजी शिजून घेतलेली आहे. बघू शकता किती मस्त झालेली आहे भाजी आणि तरंग पण बघू शकता आपण किती मस्त आहे. चला भाजी काढून घेऊ ना.